मेरा पानी उतरते देख मेरे किनारे पे घर मत बना लेना, हा जो शेर आहे तो देवेंद्रजींमुळे महाराष्ट्रात प्रचलित झाला, प्रसिद्ध झाला. पण खरं आहे की मेरा पानी उतरते देख मेरे किनारे पे घर मत बना लेना, मैं समंदर हूँ लौट कर वापस आऊँगा. हा जो समुद्र असतो त्याला भरती ओहोटी ही सुरूच असते. जेव्हा याची ओहोटी असते, या समुद्राला ओहोटी आलेली असते, किनारा तुम्हाला स्वच्छ दिसत असतो, तेव्हा त्या किनाऱ्यावर मजा मस्ती टिंगलटवाळी करणारे बरेच लोक येतात. पण जेव्हा ती भरतीची लाट येते, त्या लाटेशी जर खेळण्याचा प्रयत्न केला, तिला छेडण्याचा प्रयत्न केला, तर ती लाट कदाचित तुम्हाला, म्हणजे हे जे काही मस्ती करणारे लोक आहेत त्यांना आपल्यासोबत वाहून समुद्रात घेऊन जाण्याची ताकद आपल्या सामावून ठेवलेली असते. त्या लाटेशी मस्ती करू नये हे सांगणारं एक उदाहरण मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मेरा पानी उतरते देख जे म्हटलंय, खरोखर लोकसभा निवडणुकीच्या आधी जे वातावरण निर्माण झालं होतं, जे सहानुभूतीचा महापूर आला होता, uddhav thackeray च्या बाबतीत असो किंवा sharad pawar आंच्या बाबतीत असो, आणि एकंदर ते वातावरण पाहून अनेकांना अंदाज आला होता की लोकसभेला mahayuti म्हणजे भाजपा, shivsena आणि जे मित्रपक्ष होते त्यात ajit pawar आंचा राष्ट्रवादी congress पक्षही सामील झाला होता, या पक्षाचा धुवा उडणार किंवा या पक्षाला फारशी मतं मिळणार नाहीत, फारशा जागा मिळणार नाहीत, हा ज्यांना अंदाज आला होता त्यांनी पटापटा, म्हणजे एखादी नाव बुडायला लागली की सगळ्यात आधी जसे उंदीरं उड्या मारून त्या नावेबाहेर पडतात, तसे काही उंदीर भारतीय जनता पक्षासोबतची जी नाव होती महायुतीची त्यातून पटापटा उड्या मारून बाहेर पडले. आपले इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असो किंवा सोलापूरची मोहिते फॅमिली, मोहिते पाटील, यातल्या मोहिते पाटलांनी जो कृतज्ञपणा दाखवला होता, म्हणजे यांच्या साखर कारखान्यांवर, यांच्या उद्योगधंद्यांवर जेव्हा टाच येत होती तेव्हा हे भाजप शरण गेले. भाजप शरण म्हणण्यापेक्षा हे देवाशरण गेले आणि देवाने यांच्यावर कृपादृष्टी दाखवली आणि ह्यांचे उद्योगधंदे वाचवले. पण हे जे काही उपकार देवाभाऊंनी यांच्यावर केले होते ते उपकार हे क्षणार्धात विसरले. यांना यांच्या मतदारसंघात जिंकून येण्याचे स्वप्न पडू लागले, तेही भाजपच्या मदतीशिवाय, देवाभाऊंच्या मदतीशिवाय. आणि ती जी लाट होती म्हणा किंवा sharad pawar आंचा जो करिश्मा होता, त्या करिश्म्याच्या पाठबळावर माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील जिंकून आले. मोहिते पाटील कुटुंबियांमध्ये जे काही गट तट आहेत ते त्यांचे शेवटी तो नातेसंबंधांचा भाग झाला. पण रणजितसिंग मोहिते पाटील जे भाजपच्या मेहरबानीमुळे म्हणा किंवा देवेंद्र फडणवीसांच्या मेहरबानीमुळे आमदार झालेले, त्यांनी यावेळेला एक भूमिका घेणं, ठाम भूमिका घेणं गरजेचं होतं. एकतर ते आपल्या कुटुंबियांसोबत असायला हवे होते किंवा एकतर ते भारतीय जनता पक्षासोबत, रादर देवेंद्र फडणवीसांसोबत. पण त्यांनी कुठलीही भूमिका घेतली नाही, ते संदिग्धपणे वावरले. काही काळ ते धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचारातही दिसले. अर्थात ही उघड उघड गद्दारी होती. या अशा गद्दारांना, अस्तनीतल्या सापांना शोधून ठेचण्याचं काम आता या पुढच्या काळात भारतीय जनता पक्षाच्या काही मंडळींना, किंबहुना मी जी ज्याचा शीर्षकात उल्लेख केला आहे देवाभाऊ आर्मी, आता त्यात gopichand padalkar आले, sadabhau khot आले, nitesh rane आले. आता gopichand padalkar आणि सदाभाऊ हे खुल्या दिलानं मान्य करतात की आमची आमदारकी जी आहे ती देवेंद्र फडणवीसांमुळेच आहे. त्याच पद्धतीनं रणजितसिंग मोहिते पाटलांची आमदारकी ही देवाभाऊंच्या कृपादृष्टीमुळे मिळालेली होती त्यांना, पण त्यांनी पृथग्नपणा केला. हीच बाब लक्षात आलेल्या पडळकरांनी एका सभेत एक किस्सा सांगितला. त्या किस्स्यातून मला पुढची नांदी दिसायला लागलेली आहे की देवाभाऊ आर्मी जी आहे ती आता सक्रिय झाली, ॲक्टिव्ह झाली आणि त्यांनी अशा अस्तनीतल्या सापांना शोधून शोधून ठेचायला सुरुवात केलेली आहे. आता यात नितेश राणेंचा उल्लेख झाला आहे. नितेश राणेंनी भर सभागृहात, जिथं नेता निवडीची प्रक्रिया सुरू होती भारतीय जनता पक्षाच्या, त्या भर सभागृहात नितेश राणेंनी रणजित मोहिते पाटलांना सभागृहातून हाकलून लावलं. आता हा काही उर्मटपणा किंवा ॲरोगन्सी वगैरे, राणे म्हटले की थोडाफार या सगळ्या विशेषणांचा त्यांना लाभ होत असतो, पण तो भाग वेगळा. जर तुम्ही नीट या घटनेचा सारासार विचार केला तर नितेश राणेंनी जे काही केलं आहे ती पुढच्या काळातल्या साफसफाईची नांदी होती असं मला वाटतं. पडळकर नेमकं काय म्हणाले, रणजितसिंग मोहिते पाटलांना भर सभागृहातून नितेश राणेंनी का हाकललं, कसं हाकललं, हे तुम्ही त्यांच्या शब्दात ऐका.
अरे बाबांनो, रामभाऊनी एक विषय मांडला की रणजितसिंह मोहितेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. खरंच त्यांना जर लाज वाटत असेल ना, अरे आपण ज्या देवाभाऊंच्या मुळे माणसात आहोत, जेलमध्ये तुम्ही असता, त्या देवाभाऊंच्या अडचणीच्या काळामध्ये तुम्ही लोकसभेला आणि विधानसभेला विरोधामध्ये गेला. नितेश राणेंचं टाळ्या वाजवून जरा अभिनंदन करा, मी एक कहाणी तुम्हाला सांगणार आहे. का बोला?
नारायण राणे हा एकदम कडवा माणूस आहे, बरोबर, रगेल आहे, पोरं त्यांच्या पुढची रगेल निघाले. परवा देवाभाऊंचा गटनेतेपदी जेव्हा निवड झाली विधिमंडळाच्या, तेव्हा सदाभाऊ त्यांच्या बाजूला मी, माझ्या बाजूला nitesh rane, Nitesh राणेच्या बाजूला रणजित मोहिते बसले होते सेंट्रल हॉलला. nitesh rane साहेबांना ते दिसल्यावर म्हणजे अरे तू कसं काय इथं आलायस, हे खरी परिस्थिती, अरे तुला काय लाज लज्जा वाटत नाही का? नाही नाही, ते रामभाऊन आमच्या खानदानाची आईभण काढली. अरे तुझे कुठं तू खानदान सगळं जेलमध्ये असतं तुझं म्हणले, तू काय सांगतोय रे म्हणले, देवाभाऊंच्या विरोधात गेला, चाल पाहिला निघ. चार दिवसापूर्वी गेलं ते उठूनच गेलं. आता ह्याच्यापेक्षा काय सांगायला लागतंय का? सेंट्रल हॉलमध्ये जर कॅमेरा असेल, मला माहित नाही कॅमेरा आहे का नाही तिथं, पण तिथं ते झाडलं, बाकीचे पण आमदार इकडे तिकडे कावऱ्या बावऱ्या बघायला लागले. हा, वाघाच्या पोटी वाघ जन्माले तशी ती आहेत, ठोकून काढला. अरे ते म्हणले देवाभाऊ आमच्यासाठी महत्वाचा आहे, कुठलं काय काढून बसलाय, घराचं बोललं नाही ह्याचं बोलला. ही सगळी स्वप्नात होती.
पाहिलं मित्र, ज्या पद्धतीनं हा जो किस्सा तुम्ही ऐकलात त्यावरून मला एकच वाटतंय, mohit kamboj असो जे सोशल मीडियावरच्या काही अस्तनीतल्या सापांना किंवा विरोधकांना अंगावर घेत आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं देवाभाऊंना उचल उचलून घेतलं होतं विजयाच्या त्या उन्मादात, तोच भाग ते आता सोशल मीडियावरच्या काही टपोरी लोकांना उचलण्यासाठी सुरू झालेले आहे. दुसरा भाग nitesh rane, gopichand padalkar, sadabhau khot, Prasad Lad, Pravin Darekar ही जी काही देवाभाऊ आर्मी आहे ती ॲक्टिव्ह झालेली आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा हीच आहे की भारतीय जनता पक्षाच्या अस्तनीतले जे निखारे आहेत, अगदी हर्षवर्धन पाटलांपासून ते मोहिते पाटलांपर्यंत ही जी काही मंडळी आहेत ही स्वतःचं साम्राज्य वाचवण्याकरता भाजपच्या वळचणीला आली होती. वेळ येताच ही मंडळी भाजपचं घर सोडून पुन्हा आपल्या स्वगृही जाणार हेही निश्चित होतं. याबद्दल अनेकांनी यापूर्वी भाष्य केलेलं आहे आणि ते खरं ठरलं. हर्षवर्धन पाटीलही गेले, पराभूत झाले, मोहिते पाटलांचा अपवाद, पण मोहिते पाटील आता चांगलीच अडचणीत येणार आहे याची चुणूक आपल्याला निवडणुकींचे निकाल लागले तेव्हाच दिसलेली आहे. त्यांच्या साखर कारखान्यांमधल्या किंवा उद्योगांमधल्या ज्या काही गैरव्यवहारांचा जो काही विषय निघाला होता त्याच्या चौकशा सुरू झालेल्या आहेत. आता रणजित सिंग मोहिते पाटलांना ज्या पद्धतीनं नितेश राणेंनी सभागृहातून हाकलून दिलं, ही या सापांना ठेचण्याची पहिली प्रक्रिया, ज्याला आपण नांदी म्हणतो, ती नांदी सुरू झालेली आहे. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त असंच म्हणावं लागेल. मी तुर्तास इथेच थांबतो. तुम्हाला नेमकं काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.